25 तारखेला उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब ही सिच्युएशन तयार होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस येऊ शकतो 25 तारखेला असा प्राथमिक अंदाज आहे. आणि आपण 26 तारखेला बघतो की आपल्याला स्पष्ट संकेत महाराष्ट्रातील पावसासंदर्भात येऊ लागले आहेत. आणि आपण यापूर्वी जाहीर केलेलं आहे की मला डिसेंबरचा शेवटचा आठवडा हा थोडा पावसाळी वाटतोय. मात्र या वातावरणात फार बदल होताना दिसत नाही, म्हणजे मोठा पाऊस महाराष्ट्रात काही पडणार नाही. हलक्या स्वरूपाचा शिडकावाच होईल, मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी काढून टाकलेली कांदे भिजता कामा नाहीत, पण जे काढणीला आलेला माल असेल तो काढून घेतला पाहिजे. साधारण 22 तारखेपर्यंतच आपण या पावसासाठी तयार असलो पाहिजेत. आपलं कुठलंही नुकसान होणार नाही याची काळजी घेता येईल, कारण WDचं कनेक्शन असल्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुरुवातीला अंदाज कसा बदलतो ते ECMWF मॉडेलने बघूयात आणि नंतर आपण तेच GFS मॉडेलने बघूयात. हे मॉडेल आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. दक्षिण भारतात असलेलं पावसाळी वातावरण हे काही प्रमाणात उत्तरेला सरकतं आहे, परंतु ते महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याचं कुठलीही शक्यता नाही. परंतु त्याच दरम्यान अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या वेगवेगळ्या सिस्टम आणि उत्तर भारतात येऊ घातलेला WD या वातावरणामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता शेवटच्या आठवड्यामध्ये आहे.